राज्यातील प्रत्येक गावात रास्ता रोको करा. सकाळी साडेदहा वाजता आंदोलन सुरू करा. पोलिसांनी परवानगी दिली नाही तरी आंदोलन करा, पण यावेळी जाळपोळ करू नका. शहरातील नागरिकांनी शहरात आणि गावातील लोकांनी सकाळी साडेदहा ते एक आणि ज्यांना जमेल त्यांनी संध्याकाळी चार ते सात पर्यंत आंदोलन करा. रोज आंदोलन करा, पण कुणालाही गाडी फोडू नका, जाळू नका, पण पुढे जाऊ देऊ नका. आंदोलनाचा त्रास विद्यार्थ्यांना होऊ देऊ नका, असे मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितले आहे.
राज्यातील प्रत्येक गावात रास्ता रोको करा. सकाळी साडेदहा वाजता आंदोलन सुरू करा. पोलिसांनी परवानगी दिली नाही तरी आंदोलन करा, पण यावेळी जाळपोळ करू नका. शहरातील नागरिकांनी शहरात आणि गावातील नागरिकांनी सकाळी साडेदहा ते एक आणि ज्यांना जमेल त्यांनी संध्याकाळी चार ते सात पर्यंत आंदोलन करा. रोज आंदोलन करा, पण कुणाचीही गाडी फोडू नका, जाळू नका, पुढे जाऊ देऊ नका. आंदोलनाचा त्रास विद्यार्थ्यांना होऊ देऊ नका, असं जरांगे पाटील म्हणाले. पोलिसांनी आंदोलनादरम्यान ताब्यात घेतलं तर अख्ख्या गावाने पोलीस ठाण्यात जाऊन बसा. आमदार, खासदार, मंत्री यांना आमच्या दारासमोर यायचं नाही. दारासमोरची जागा आमची आहे. यांच्या दारात देखील कुणीच जायचं नाही, दारात यायचं नाही. अर्थ त्याने ठरवायचा. निवडणुका मराठा आरक्षण मिळेपर्यंत घेऊ नये. आम्हाला आदर्श आचारसंहितेचा सन्मान राखत यायला पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. पुढे ते म्हणाले की, निवडणुकीसाठी ज्या गाड्या येतील त्या पेटवू नका, फोडू नका. त्या गाड्या गोठ्यात नेऊन लावा आणि निवडणूक झाली की देऊन टाका. मराठा आरक्षण विषय संपवून द्या. नंतर धनगर आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी आवाज उठवणार. चोवीस ते एकोणतीस तारखेदरम्यान सगेसोयरे कायदा केला नाही तर वयोवृद्धांनी माझ्यासोबत आमरण उपोषण करावे. त्यांना टॉयलेटचे सुद्धा सरकारने द्यावे. उपोषणादरम्यान कुणी मेलं तर शिंदे फडणवीस यांची जबाबदारी असेल. वयोवृद्ध जर इथे उपोषणात येऊन बसले तर सरकारचा सर्वात मोठे आव्हानाला सामोरे जावे लागेल. आम्हाला नको असलेलं आरक्षण सरकार देत आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली तर आम्ही माघार घेऊ. दोन दिवसात अंमलबजावणी करा. मराठा आणि कुणबी सरसकट करायला काय अडचण आहे? कुणबी प्रमाणपत्र न घेणाऱ्यांना पश्चाताप होईल. पाच ते सहा जण वगळता सर्व मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण हवं आहे. आता आपले कुणबी असल्याचे पुरावे सापडले आहे. त्यामुळे कुणबी मराठे एकच आहेत. ज्यांना कुणी नको ते आपल्यावर रुसले आहे. त्यामुळे ज्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळायचं आहे त्यांनी घ्यावं, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.